नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा 7 सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या तुमच्या आयुष्यात अद्भुत बदल घडवू शकतात. या 7 सवयी तुम्हाला केवळ यशस्वीच नाही तर प्रभावी, समाधानी आणि आनंदी आयुष्य जगायला मदत करतील. कुठलाही बदल एका दिवसात होत नाही, पण रोज छोटे छोटे पाऊल उचललं तर मोठं अंतर सहज पार करता येतो. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. या 7 सवयी जगप्रसिद्ध लेखक स्टीफन कोवे यांच्या 7 Habits of Highly Effective People या पुस्तकावर आधारित आहेत. हे केवळ एक पुस्तक नाही तर यशस्वी आणि संतुलित जीवन जगण्याचं मार्गदर्शन आहे. या 7 सवयी जर तुम्ही आत्मसात केल्या तर तुमचं आयुष्य एका वेगळ्याच उंचीवर जाईल. चला तर मग या 7 अद्भुत सवयी कोणत्या ते पाहूया. पहिली सवय म्हणजे प्रोॲक्टिव्ह व्हा, सक्रिय व्हा. सर्वात आधी लक्षात घ्या, यशस्वी लोक प्रतिक्रिया देत नाहीत, ते कृती करतात. सामान्य लोक परिस्थितीवर दोष ठेवतात. ते म्हणतात, मी असं केलं कारण तो तसंच वागला, परिस्थितीच खराब आहे. मात्र सक्रिय लोक स्वतःच्या विचारांना आणि वागणुकीला जबाबदार धरतात. ते म्हणतात, परिस्थिती काहीही असो, मी सकारात्मक कृती करेन. ऑफिसमध्ये टार्गेट मिळालं नाही तर काही जण तक्रार करतात, पण सक्रिय व्यक्ती म्हणते, ठीक आहे, पुढच्या वेळी मी प्लॅन बदलतो आणि जास्त मेहनत घेतो. तेव्हा आजपासून परिस्थितीला दोष देणं थांबवा. आणि याच संदर्भानं व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. स्वतःची जबाबदारी घ्या. मी माझं आयुष्य घडवू शकतो हे स्वतःला सांगा. दुसरी सवय म्हणजे एंड इन माइंड, शेवट लक्षात घेऊन काम करा. स्टीफन कोवे म्हणतात, प्रत्येक गोष्ट दोनदा निर्माण होते, पहिली आपल्या कल्पनेत आणि दुसरी प्रत्यक्ष कृतीत. तुम्हाला काय साध्य करायचं आहे हे स्पष्ट असायला हवं. तुम्ही घर बांधताय, आधी नकाशा तयार करता, मग बांधकाम सुरू करता. तसंच आयुष्यातही आहे. तुमचं जीवन कसं असावं याचा विचार करा. एका वहीत लिहा. तुमची दीर्घकालीन स्वप्न काय आहेत, तुम्हाला कशासाठी ओळखलं जावं, ह्यामुळे तुमच्या कृतींना दिशा मिळेल. तिसरी सवय म्हणजे फर्स्ट थिंग्स फर्स्ट, महत्त्वाच्या गोष्टी आधी करा. आपण आपल्या आयुष्यात नेहमी तात्काळ दिसणाऱ्या गोष्टींवरच लक्ष केंद्रित करतो. त्याऐवजी खरोखर महत्त्वाच्या कामांना प्राधान्य द्या. आपलं आयुष्य सतत वेगवान होत चाललंय. मोबाईल, ईमेल, सतत येणारे मेसेजेस, लहान लहान कामं या सगळ्यांमध्ये आपण अडकून जातो. आपण तात्काळ प्रतिसाद देण्यात इतके व्यस्त होतो की दीर्घकालीन दृष्टिकोन, मोठं उद्दिष्ट, खरोखर मूल्य असलेली कामं मागे पडतात.
महत्त्वाच्या गोष्टी आधी करा म्हणजेच आपल्या आयुष्यात खरं महत्त्व असलेली कामं ओळखणं, त्यांना प्राधान्य देणं, बाकीचं काम त्यानंतर करायचं. स्टीफन कोवे यांनी कामांची 4 चौकटीमध्ये विभागणी केली आहे. पहिलं म्हणजे तात्काळ आणि महत्त्वाचं, दुसरं म्हणजे महत्त्वाचं पण तात्काळ नाही, तिसरं म्हणजे तात्काळ पण महत्त्वाचे नाहीत आणि चौथं म्हणजे तात्काळ नाहीत महत्त्वाचे नाहीत. यशस्वी लोक दुसऱ्या चौकटीवर जास्त वेळ खर्च करतात, महत्त्वाचं पण तात्काळ नसलेलं, कारण या गोष्टी दीर्घकालीन यश आणि समाधान मिळवतात. यामध्ये येतो व्यायाम, ज्यामुळे आपण दीर्घकालीन निरोगी राहतो, नियोजन, ज्यामुळे आपला गोंधळ कमी होतो, कौशल्यवृद्धी करिअर मजबूत करतं, आत्मचिंतनामुळे निर्णयशक्ती वाढते आणि नातेसंबंधांमुळे आयुष्याला अर्थ मिळतो. जर आपण क्वाड्रंट 2कडे दुर्लक्ष केलं तर हे काम क्वाड्रंट 1 मध्ये बदलतात. लक्षात ठेवा, महत्त्वाच्या गोष्टी आधी करा हे केवळ वेळेचं एक व्यवस्थापन नाही तर आयुष्याचं व्यवस्थापन आहे. आजच एक वही घ्या आणि लिहा, माझ्या आयुष्यात खरं महत्त्वाचं काय आहे, मी त्याला किती वेळ देतो, उद्यापासून त्या गोष्टींसाठी वेळ कसा ठरवणार. चौथी सवय म्हणजे थिंक विन विन. सर्वांसाठी फायदेशीर विचार करा. यशस्वी लोकांचा दृष्टिकोन स्पर्धात्मक नसून सहकार्यात्मक असतो. ते असा विचार करतात, तुमचंही भलं हो आणि माझंही भलं हो. व्यवसायात पार्टनरशी चर्चा करताना त्याचाही फायदा होईल असा तोडगा काढणं. आजपासून प्रत्येक व्यवहारात, नात्यात विन विन विचार करा. सर्वांना समाधान वाटेल असा निर्णय घ्या. पाचवी सवय म्हणजे seek first to understand and then to be understood. प्रथम समजून घ्या आणि मग समजवा. लोकांना सगळ्यात जास्त काय हवं असतं माहिती आहे का? कोणी त्यांना समजून घ्यावं. यशस्वी लोक पहिल्यांदा दुसऱ्यांचं ऐकतात, ते लक्ष देऊन समजून घेतात आणि आपलं मत व्यक्त करतात. आज एखाद्या व्यक्तीशी बोलताना स्वतःच्या बोलण्यावर लक्ष कमी द्या, ऐकण्यावर जास्त लक्ष द्या. ज्याला ॲक्टिव्ह लिसनिंग असं म्हणतात. सहावी सवय म्हणजे संघशक्ती साधा, म्हणजे संघातून निर्माण होणारी मोठी शक्ती. वेगवेगळे लोक, वेगवेगळे विचार यांना एकत्र आणलं की कल्पनाशक्ती प्रचंड वाढते. एखादा मोठा प्रोजेक्ट एकटा माणूस करत असेल तर त्याला मर्यादा येतात, पण टीमवर्क केल्यावर कल्पना वाढतात आणि अडचणी सुटतात. तुमच्या कुटुंबात, ऑफिसमध्ये, मित्रांमध्ये संघभावना वाढवा. सर्वांचं मत घ्या आणि सामंजस्य साधा.
सातवी सवय म्हणजे स्वतःला नेहमी विकसित ठेवा. कल्पना करा की एक व्यक्ती जंगलात झाड तोडते आहे. त्याची कुऱ्हाड बोथट झाली आहे. झाडं कापायला त्याला 10 तास लागत आहेत. त्याला कोणीतरी सांगतं, थोडा वेळ कुऱ्हाडीला धार लाव आणि मग पटकन झाड कापशील. तो म्हणतो, माझ्याकडे वेळ नाही आणि झाड कापण्यातच खूप वेळ जातोय. हेच आपल्या आयुष्यातही घडतं. आपण रोज धावतो, काम करतो, ताण घेतो, पण स्वतःला विकसित करणं विसरतो. स्वतःला नेहमी विकसित ठेवा म्हणजे तुमच्या शरीर, मन, भावना आणि आत्मा यांना सातत्याने विकसित करणं. आता तुम्ही म्हणाल, का गरजेचं आहे स्वतःला विकसित करणं? कारण आपण रोजच्या कामात, जबाबदाऱ्यांमध्ये, संघर्षांमध्ये थकतो. जर स्वतःला वेळ नाही दिला तर हळूहळू कामाचा आनंद संपतो, आरोग्य ढासळतं, मन नकारात्मक होतं. म्हणूनच नियमित स्वतःची वाढ होत राहणं आवश्यक आहे. शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक या 4 क्षेत्रांमध्ये स्वतःला सतत विकसित करणं गरजेचं आहे. या सगळ्यांचा परिणाम म्हणजे शरीराला ऊर्जा मिळते, मनाला नवे विचार मिळतात, नाती अधिक घट्ट होतात आणि आत्मा शांत आणि मजबूत होतो. या सर्वांमुळे तुम्ही अधिक प्रभावी, आनंदी आणि यशस्वी व्यक्ती बनता. लक्षात ठेवा, काम करणं महत्त्वाचं आहे, पण स्वतःला विकसित करणं त्याहून महत्त्वाचं आहे. आजपासून दररोज स्वतःसाठी वेळ द्या आणि स्वतःला घडवा. हेच यशाचं खऱ्या अर्थानं गमक आहे. या 7 सवयी कोणत्याही व्यक्तीला अधिक प्रभावी बनवू शकतात, पण लक्षात ठेवा, रोजच्या छोट्या छोट्या कृतींमधून तुम्ही त्याचा सराव केला पाहिजे. मित्रांनो, या 7 सवयींपैकी कोणती सवय तुम्हाला सगळ्यात जास्त महत्त्वाची वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, सवयी घडवतात व्यक्तिमत्व आणि व्यक्तिमत्व घडवतं भविष्य. आजपासून या 7 सवयी आत्मसात करण्याची सुरुवात करा. धन्यवाद. भेटूयात पुन्हा अशाच प्रेरणादायी व्हिडिओमध्ये.